त्या सगळ्यांवर आरोपपत्र दाखल करण्याची गरज आहे त्यांना चौकशीच्या कक्षेत घेतलं जावं आणि मृत्यूपर्यंत तिची ज्या पद्धतीने एक विटंबना करण्याचा अत्यंत गलिच्छ प्रयत्न राजकारण्याकडून केला के गेला त्याला चाप बसण्याची गरज चा आहे शिवाय आज पीडितेच्या नातेवाईकांचे जबाब नोंदवले जाणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं पीडितेचे नातेवाईक हे सुद्धा आता दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या क सोबतचा तो जबाब नोंदवण हेही अत्यंत महत्वाचं आहे याच्यामध्ये आम्ही एस आय टीची तर मागणी केली होती माझी स्वतःची जी मागणी आहे ती उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय समिती नेमली जावी कारण आपल्याकडे खूप साऱ्या एस आय टीज होतात आणि त्या सगळ्या एस आय टीचा काही फार उपयोग होत नाही आपण फक्त एस आय टी नावाला होते आणि त्याने काही फार होतं असं मला काही चित्र दिसत नाही त्याच्यापेक्षा ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी कस्टडीय डेथमध्ये जी उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली होती किंवा अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात जी समिती नेमली होती अगदी त्याच पद्धतीने रिटायर्ड जजेसची उच्च न्यायालयाने आदेशाने उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली जावी जेणेकरून कुठल्याही राजकीय प्रभावापासून मुक्त अशी निष्पक्ष तपास यंत्रणा वेगवानपणे कामाला लागेल रुपाली चाकणकर असं मी माझी भूमिका दोन दिवसात स्पष्ट करेन राज्य महिला आयोगाच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते किंवा राज्य महिला आयोगाने खुलासा केलेला होता त्यावरती नाराजी व्यक्त केली जातेकरला काय भूमिका व्यक्त करायची हा आमचा जो आहे आणि आम्ही त्यांना काही मानत पण नाही सगळ्यात महत्वाची गोष्ट त्यांना त्यांचं काय मुजेगिनो मुजेगिनो करायचं असेल तर त्यांनी ते करावं आम्हाला त्याच्यात ते रस नाहीये त्यांना त्यांच्या भूमिका त्यांच्या पक्षाला सांगायच्या असतील तर सांगाव्या त्यांच्या पक्षाने त्या भूमिका ऐकून घ्याव्यात हा आम्ही नक्की राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना नक्की बोलायला इच्छुक आहोत की तटकरेजी आपल्या पक्षाचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांनी स्वत जे काही महिला आयोगाने केलं त्या संबंधाने नाराजी व्यक्त केली होती जाहीरपणे आणि त्यांनी सांगितलं की या मताशी मी अजिबात सहमत नाहीये तर अशा वेळेला या अशा व्यक्तींना आपण पदावर ठेवणार आहात का की दादांनी नाराजी व्यक्त केल्यावरही तटकरे दादांच्या मर्जीच्या विरोधात जाणार आहेत एवढं नक्की मला तटकर्यांना विचारायला आवडेल ताई तुम्ही आज नेमकं फलटण मध्ये काय नेमकं करणार आहात नाही काय करायचं काय दादा आपण लहान माणसं आपण काय करणार नाही करायला त्यांनी करावं आता त्यांनी काय तरी खुर्च्या बिरच्या मांडल्या बाबा स्टेज बीज घातला काय तरी केलं आपण काय करणार आहोत आपण साधी माणसं आहोत आपल्याला पोलीस एक खुर्ची पण मांडू देत नाही आपण पोलिसांना विनंती करू शकतो आपण पोलिसांना बोलू शकतो आपण खूप साधी माणसं सा आहोत हा पण जर त्यांना एवढं वाटत असेल की नाही मी संध्याकाळी सहाची वाट बघतो तर माझं पुन्हा म्हणणं आहे सहाची कशाला वाट बघतात मी तुमच्या गावात आहे की नाही मी तुमच्या गावात आहे तुमची बहीण आहे आणि तुम्ही अत्यंत सज्जन आणि सभ्य आहात यावर माझा विश्वास आहे तर तुम्ही माझी मदत करा तुम्ही माझ्यासोबत संपदा मुंडे प्रकरणामध्ये ज्या ज्या लोकांवरती आरोपपत्र दाखल होणं गरजेचं आहे ते आरोपपत्र दाखल होण्यासाठी मला तुम्ही मदत करा सिंपल काही तुम्ही उच्चस्तरीय मागणी नाही ऐका मला व्यक्तिशः त्यांच्याबद्दल काही माझं काही म्हणणं असण्याचं कारण नाही माझा मुद्दा हा आहे की एकतर म्हणजे काही लोक एसआयटी म्हणाले मी तर उच्चस्तरीय चौकशीच म्हणते पण सरकारने याच्यामध्ये उच्चस्तरीय चौकशी तर सो सोडा पण सरकारने याच्यात एसआयटी सुद्धा केली नाही तेजस्वी सातपुते आय पी एस ऑफिसर यांच्या नेमणुकीचं जे पत्र आहे ते पत्र आपण नीट वाचा त्या पत्रामध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे कि एकूण तपासावर देखरेख करण्यासाठी एका अधिकाऱ्याची नेमणूक केली जाईल एकूण तपासावर देखरेख करण्यासाठी आता काल कोणीतरी एक भाजपचा बोलघेवडा बोलत होता आणि तो म्हणाला की आओ तुम्हाला कळत नाहीये म्हणे एसआयटी असते आता तुम्ही मला सांगा बाबा इथे माझ्याकडे पत्र आहे ते डॉक्टर विषय डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येबाबत दाखल गुन्ह्याच्या तपासावरील देखरेखीबाबत उपरोक्त विषयी सातारा जिल्ह्यात डॉक्टर संपदा मुंडे यांनी दिनांक तेवीस दहा पंचवीस रोजी आत्महत्या केल्याप्रकरणी फलटण शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन एम एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर गुन्ह्यामध्ये पोलीस खात्यातील एक पुल पोलीस उपनिरीक्षक आरोपी असून सदर प्रकरण अतिशय संवेदनशील बनले आहे तरी सदर तपासावर योग्य पद्धतीने देखरेख करण्यासाठी श्रीमती तेजस्वी सातपुते समादेशक गट क्रमांक शून्य एक पुणे यांना या गुन्ह्याचे तपासावर सातारा येथे जाऊन सदर गुन्ह्याबाबत पोलीस अधीक्षक सातारा व तपासी अधिकारी यांच्याकडून सविस्तर माहिती घ्यावी तसेच गुन्ह्याचा पुढील तपास योग्य पद्धतीने व कालमर्यादेत होईल हे सुनिश्चित करावे ह्याच्यात कुठे एसआयटीचा उल्लेख आहे एसआयटी म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेटेशन टीम म्हणजे विशेष तपास पथक म्हणजे एकापेक्षा जास्त अधिकारी एकापेक्षा जास्त अधिकारी का म्हटलं जातं कारण एकाच अधिकाऱ्याची मोनोपॉली होऊ नये म्हणून एकाच अधिकाऱ्याने स्वतःच्या एकट्याच्या मूडने काम करू नये म्हणून मग विशेष तपास पथक पथक कुठे आहे पथक नाहीये देखरेखीसाठीचा एक अधिकारी आहे अँड इट इस नॉट इनफ त्याची अजून वेगळी पण कारण कदाचित सांगता येऊ शकतील ती पुन्हा मी नंतर सांगेन पण तुर्तास एवढं नक्की सांगते की हे सगळं जर बघितलं तर ते राजकीय प्रभावमुक्त होऊ शकत नाही सबब उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय चौकशी समिती असणं गरजेचं आहे आणि या संदर्भात आम्ही ऑनरेबल कोर्ट मध्ये सुद्धा रिट दाखल करत आहोत